नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यंदाचा गणेशोत्सव नाशिककरांसाठी आणखीनच खास ठरणार आहे. सन 2024च्या सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करताना शिस्त आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या मंडळांना नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाकडून आकर्षक बक्षिसे देण्यात आले आहेत. दिनांक 7 सप्टेंबर 2024 ते 17 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये होणाऱ्या गणेशोत्सवात स्थानिक पोलिसांकडून परवानगी घेतलेल्या आणि उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या मंडळांना ही बक्षिसे देण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक गणेश मूर्ती, ध्वनी प्रदूषण, ध्वनी नियंत्रण, सामाजिक उपक्रम, वाहतूक नियम पालन अशा विविध निकषांवर आधारित 150 गुणांच्या आधारे ही निवड केली जाणार आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील परिमंडळ 1 आणि परिमंडळ 2 या दोन्ही विभागांमध्ये स्वतंत्रपणे बक्षिसे दिली जातील. प्रत्येक विभागामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाची बक्षिसे तर देण्यात येतीलच, शिवाय 2 उत्तेजनार्थ बक्षिसेही ठेवण्यात आली आहेत. अशा प्रकारे एकूण 10 गणेश मंडळांना ही बक्षिसे मिळणार आहेत. पोलीस आयुक्त संगीतकार यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्याबाबत अधिकाऱ्यांना आणि नाशिक शहरातील गणेश मंडळांना खबरदारी आणि उपाययोजनांबद्दल मार्गदर्शनपर सूचना केल्यात. सदर बक्षीस योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी गणेश मंडळांनी खाली दिलेल्या लिंकवर जाऊन ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावे, असं आवाहन नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातर्फे करण्यात आलं आहे.
मिरवणुकीच्या वेळेसही मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यावेळेस तेथील अधिकारी यांना कॉपरेट करायचं आहे. ज्यावेळेस सांगण्यात येईल त्यावेळेस त्यांनी त्या सूचना ज्या राहतील त्या त्यावेळेस होते. एका ठिकाणी किती वेळ थांबायचं, त्या पद्धतीने यावेळेसही तसं नियोजन करण्यात येईल. वर्गणी आता बऱ्याच वेळेस त्याही कंप्लेंट येतात की मंडळ जी वर्गणी गोळा करतात त्यामध्ये कुठेही बळजबरी होणार नाही. ज्याला म्हणजे उदाहरणार्थ त्याची जी शक्यता, म्हणजे उदाहरणार्थ कॅपॅसिटी असेल किंवा जितकी वर्गणी तो देणार आहे तेवढी घेणं अपेक्षित आहे. कोणाला वरही जबरदस्ती बळजबरी होणार नाही ही काळजी घ्यायची आहे. त्यातून आणखी महत्वाच्या सूचना आहेत त्या विसर्जनास होते. नाशिकमध्ये मागच्या वेळेस बघितलं आपण की बरेच मंडळ रेंगाळ ते त्यांचं पूर्णपणे पालन होणं गरजेचं. स्टेजच्या पाठीमागे पत्ते खेळ.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.